तर हॅलो गाईज, या आहेत ॲव्हरमॅक्टिनच्या गोळ्या जे आपण स्ट्रीट डॉग्सला देणार आहेत. पण अं, त्याच्यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की आपण त्यांना पेढ्याच्या मध्ये देणार आहे, जेणेकरून त्यांना ते जातील अं, खायला. जर आपण बिस्किटाने दिलं तर ते काय करतील की बिस्किट चुरा चुरा होईल आणि ती जी गोळी आहे ती तशीच राहून जाईल. तर आपण काय करू, तुम्हाला एक डेमो करून दाखवतो मी. हे बघा, एक गोळी घ्यायची, दोन रुपयांच्या मध्ये ठेवायची, प्रेस करायची. नीट प्रेस झाली की काय करायचं, एक लाडू घ्यायचा, लाडूला मधून फोडायचं, थोडं गोळा करायचं आणि ती जी पावडर आहे ती पावडर त्याच्यामध्ये टाकून द्यायची. या झाली आलं हमारे तरफ. आली माझा. तो गाइस, हमने स्वीट्स का बॉक्स लाया था और वो हमने डॉग को दे दिया. Guys, another dog. ये वर्क करता है गाइस, आप देख सकते हो. ये डीवॉर्मिंग की गोली थी इसमें तो, और ये डॉग ने खा ली है और आप देख सकते हो वो हैप्पी है अभी. आगे क्या करते हैं.